निघ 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 निघ. एक एक साइड, एक साइड, एक साइड, एक साइड, एक साइडला या, एक साइडला, एक साइड, एक साइड. शबाश शबाश शबाश. Good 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 good. शबाश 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 शबाश. चला चला, शबाश शबाश. जरा पुढचं थोडस. शबाश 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 शबाश. 400 झालं बघा, 400. चला चला, शबाश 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 शबाश. साहिल यांना सोबत घेऊन चल. चला चला, शबाश शबाश शबाश. शबाश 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 शबाश. Good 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 good. चला, शबाश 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 शबाश. Good good good. चला चला अनिकेत, चला चला चला, शबाश शबाश. आली आता, झाले. 1 किलोमीटर झाला बा, किलोमीटर, 1 किलोमीटर झालं. चला, शबाश शबाश. लास्ट 600, लास्ट 600. चला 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 चला, माइंड स्ट्रॉंग ठेवायचं. लास्ट 600 आहे. Good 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 good.
चल चल श्रीनाथ, बरोबर आहे, बरोबर आहे. शबाश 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 श्रीनाथ, बरोबर आहे, बरोबर आहे. TA ला फोडायचं आहे यावेळेस. शबाश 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 शबाश. झाल्या 3 गल्ल्या झाल्या, लास्टच्या 2 गल्ल्या आहे. चला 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 अनिकेत. शबाश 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 श्रीनाथ, बरोबर आहे, बरोबर आहे. Good good good. शबाश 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 शबाश. Good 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 good. Srinath बरोबर आहे. शबाश शबाश. चला अनिकेत, एका साईडने एका साईडने या. Good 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 good. शबाश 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 शबाश. चल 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 चला, लास्ट आहे, लास्ट. चल चल, ते पॉइंटला चल. आठवी गल्लीचं कुठं हे आहे. चला शबाश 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 शबाश. तुला माहित आहे ना फिनिशिंग? ढाळा टाकलाय बघ, आठवी गल्लीचा बोर्ड आहे की नाही त्याच्या बरोबर दिसतंय. चला चला, लास्ट आहे, लास्ट आहे. चल चल चल. आता काय कर, गाडी तिथं एंडला थांबवून ना तू यांचा व्हिडिओ तू धर, मी टायमिंग सांगतो त्याचा, नाहीतर व्हिडिओ दिसतोय की टायमिंग. चल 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 आणि काय, शबाश शबाश शबाश. चला चला चला. आठव्या गल्लीच्या बोर्डचा तिथं दिसला. चला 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 चला. शबाश शबाश शबाश. इथे इथं स्कूटीला फिनिश करायचं. 4:41. चला चला, स्कूटीला फिनिश करायचं. चला चला, 4:44, 4:45. शबाश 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 शबाश. 4:49, 4:50. शबाश शबाश. 4:52, 4:54, 4:55. शबाश शबाश शबाश. 4:56, 4:57, 4:59, 5, 5-1, 5-2, 5-3, 5-4, 5-5, 5-6, 5-7, 5-8, 5-9, 5-11, 5-12. शबाश शबाश. 5:14. स्कूटीला फिनिश करायचं. 5:16 स्कूटीला फिनिश. 5:18, 5:19. शबाश शबाश शबाश. 5:21, 5:22, 5:23, 5:24, 5:25, 5:26, 5:27, 5:28, 5:29, 5:30. शबाश शबाश शबाश. 5:34, 5:35, 5:36, 5:37, 5:38, 5:39, 5:40. शबाश शबाश. फिनिश करा स्कूटीला फिनिश. 5:45, 5:46, 5:47, 5:48. शबाश शबाश. फिनिश, स्कूटीला फिनिश. 5:52, 5:51. शबाश शबाश. स्कूटीला फिनिश करा. 5:56, 6. शबाश शबाश शबाश. 6-2, 6-3, 6-4. शबाश शबाश. फिनिश करा, फिनिश करा. 6-7, 6-8, 6-9. फिनिश करा. स्कूटीला फिनिश आहे, स्कूटीला. शबाश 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 शबाश. 6:16, 6:18. फिनिश करा, फिनिश करा स्कूटीला. शबाश शबाश.
6:26, 6:27. चल चल कार्तिक.